या दोन दिवशी तुळशीला पाणी घालण्याची चूक मुळीच करू नका. सर्व घरामध्ये तुळशीचे रोप असतं आणि सर्व त्याला पाणी अर्पण असाल करत असाल, पण तुम्हाला माहीत आहे का तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने कोणते फायदे होतात, तसेच कोणत्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करावे आणि कोणत्या दिवशी तुळशीचा पाणी देऊ नये. तर चला आज याविषयी सविस्तर जाणून घेऊया. तुळशीच्या रोपाला पाणी देण्याने होणारे फायदे. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असल्याचे म्हटले जाते. तुळशी मातेला भगवान विष्णूची लाड लाडकी म्हटले जाते. त्यामुळे तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास तुम्हाला त्यांचे अनेक फायदे पाहायला मिळतील. जसे तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांनाही प्रसन्नता मिळते आणि तुम्हाला आता लक्ष्मी आणि भगवान विष्णू का दोघांचाही आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहते. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची समस्या येत नाही. तुळशीच्या रोपाला जल अर्पण करताना ओम मंत्राचा जप केल्यास घरातील वाईट नजरेचा प्रभाव दूर होतो आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. यासोबतच तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास तुमचे सर्व दोषी दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. अनेकांच्या मनात प्रश्न असतो की एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी देता येईल का? तर अनेक जण एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करताना तुळशीच्या रोपाला पाणी घालतात. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडावर कधीही पाणी टाकू नये. कारण असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जल उपवास करते. म्हणूनच एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला पाणी घालू नये. असे केल्याने लक्ष्मी माता कोपते आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. गुरुवारी तुळशीला पाणी द्यावे की नाही? रविवार आणि एकादशी वगळता कोणत्याही दिवशी तुळशीला जल अर्पण करू शकता. त्यामुळे तुळशी माता आणि भगवान विष्णू दोघेही प्रसन्न होतात. आणि जर आपण गुरुवारबद्दल बोललो तर गुरुवारला बृहस्पतिवार देखील म्हणतात. म्हणून या दिवशी तुळशीच्या रोपावर पाणी टाकल्यास भगवान विष्णू आणि तुळशी दोघेही प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, जेणेकरून तुमच्या घरात सुख समृद्धी राहते. असे मानले जाते की जर तुम्ही गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केले तर ते तुमच्या कुंडलीत गुरुची स्थिती मजबूत होते.
तुळशीला सिंदूर लावावा की नाही? तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुळशीची पूजा करत असाल तर त्यात सिंदूर लावू शकता का? तर उत्तर होय आहे. तुळशी मातेची पूजा करताना तिच्या शोभेसाठी सिंदूर लावू शकता, पण तुळशी मातेला लावलेला सिंदूर कोणीही वापरू नये. ध्यानात ठेवावं लागेल, तुम्ही नवीन सिंदूर फक्त तुळशी मातेलाच लावा. कोणत्या दिवशी तुळशीला पाणी देऊ नये? जर कोणी तुळशीला पाणी अर्पण करत असाल तर लक्षात ठेवा की जसे असे काही दिवस असतात ज्यात तुम्ही कधीही तुळशीला पाणी अर्पण करू नये. उदाहरणार्थ एकादशी आणि रविवारी चुकूनही तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी
च्या दिवशी तुळशी भगवान विष्णूसाठी निर्जल उपवास करते.
आणि रविवारी ती विश्रांती घेते. म्हणूनच एकादशी आणि रविवारी कधीही तुळशीत पाणी घालू नये. तसेच चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या दिवशीही तुळशीमध्ये पाणी टाकू नये. तुळशीला पाणी देण्याचा मंत्र. तुळशीला जल अर्पण केल्यास कोणत्याही मंत्राशिवाय तुळशीला जल अर्पण करू नये. मंत्रासोबत नेहमी तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे लक्ष्मीजी खूप प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करता तेव्हा या मंत्राचा उच्चार करून तुळशीला जल अर्पण करू शकता. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आध्यावाधी हरा नित्य तुलसी तव नमस्तुते. म्हणून आता जेव्हाही तुळशी मातेला जल अर्पण करावे तेव्हा या मंत्राचा उच्चार करून जल. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहील. तुळशीला दूध अर्पण केल्याने काय होते? तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्याने आपल्या घरात लक्ष्मी आणि विष्णूजीची कृपा राहते आणि घरात नेहमी सुख समृद्धीचे वातावरण राहते. पण तुळशीच्या रोपाला दूध अर्पण केल्यास विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. तुळशीच्या रोपाला थोडेसे कच्चे दूध पाण्यात मिसळून टाकल्यास महालक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघेही प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि तुमच्या घरात सदैव समृद्धी नांदते. तसे तुम्ही एकादशी आणि रविवार सोडून कधीही तुळशीला पाणी आणि दूध अर्पण करू शकता. मात्र तुळशीला कच्चे दूध गुरुवारीच अर्पण करावे, कारण हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे आणि त्या दिवशी तुळशीमध्ये दूध टाकल्याने लक्ष्मीजी खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते.